नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेण कोणायन्स स्कूलमध्ये विंटर फेस्टिवल. पेण कोणायन्स शाळेकडून विंटर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन नाना गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. या फेस्टिवलमध्ये मुलांनी विज्ञान प्रदर्शन ठेवले होते. विज्ञान प्रदर्शनासाठी शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच या विंटर फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील छोटे छोटे स्टॉल लावले होते. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाच्या वतीने संतोष शेडगे यांनी सुद्धा भेट दिली व त्यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले की
या स्वच्छ एवं हरित विद्यालय या भारत सरकारच्या स्वच्छ शाळा स्पर्धेमध्ये या शाळेने सहभागी होऊन 4 स्टार रेटिंग मिळालं असल्याकारणाने या शाळेची जिल्हा कमिटीच्या वतीने जे इन्स्पेक्शन आहे ते करण्यासाठी आज या शाळेला भेट दिली असता या शाळेमधील स्वच्छतेविषयक बाबींची सर्व पाहणी केली. या शाळेमध्ये खूप नव्या उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं आणि नाविन्यपूर्ण पद्धतीनं इथे राबवले जात आहेत आणि त्याची सुद्धा पाहणी केली. या शाळेमधील विद्यार्थी भविष्यामध्ये उद्योजक होतील त्याच प्रकारे या शाळेमध्ये शिक्षण दिलं जात आहे. त्यामुळे मी शिक्षण विभागाच्या वतीने या शाळेला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट मंगेश यांनी देखील भेट दिली. या फेस्टिवलला पालकवर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा म्हणून संस्थेचे संचालक प्रकाश गुरव व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.